नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनल लाईव्ह विथ गौरवमध्ये. आणि बऱ्याच दिवसाच्या कमेंट होत्या गणपतीचं काही ब्लॉग्स वगैरे किंवा गणपतीचे मूर्तिकार वगैरे या सगळ्या व्हिडिओजसाठी आपल्याला कमेंट होत्या की आगमन सोहळे सुरू झालेले आहेत गणपतीचे, त्याच्यासाठी सुद्धा कमेंट होत्या. तर मला आता दादांनी एक कॉन्टॅक्ट केला, आमच्या घराजवळच राहतात दादा डाबकी रोडला. आणि मी बरेचदा बघितलेलं आहे मूर्ती वगैरे दादांना, आपलं काळ्या मारुतीजवळ त्यांचं शॉप असतं तिथे मी बघितलेलं आहे. त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला, ते म्हणे आपल्याकडे प्युअर मातीच्या मूर्त्या आहेत आणि ज्या आपण लोकांना आजपर्यंत मातीच्याच मूर्त्या प्रोव्हाइड करत आलेलो आहे, तर तू एकदा येऊन आपल्या इथल्या मूर्त्या बघ. तर ते म्हणे बघायसाठीच म्हणून मी आलो होतो, मला माझ्या घरच्यासाठी मूर्ती जशी आपण घेतच असतो, एक आपली बुक केलेली असते आणि एक आपण छोटी मूर्ती घेत असतो. तर त्या हिशोबाने मी आलो होतो. तर इथे आल्यावर बघितलं इतक्या सुंदर मूर्त्या आहेत, तर मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं आणि तुम्हालाही दाखवावं. आणि तुम्हालाही जर मातीची मूर्ती हवी असेल तर दादाकडून तुम्हीही विकत घ्यावी, यासाठीच आपण आज इथे आलेलो आहे. तर आपण सर्वप्रथम दादाची ओळख करून घेऊ. तर दादा, नाव आपलं?
मी प्रसन्न किर्तीवार, गेल्या 5 ते 6 वर्षापासून गणपती बाप्पाच्या मूर्ती बनवायचं काम करतोय.
दादाच्या शॉपचं नाव एकदा दादा आपल्याला सांगणार आहेत.
श्री आरंभ मूर्ती कला केंद्र,
ॲड्रेस दादा?
आश्रयनगरमध्ये इचेच्या घराच्या पाठीमागे.
ओके. तर आता हे यांचं वर्कशॉप आहे जे यांच्या घरी इथे आहे आश्रयनगरला. तसं यांचं शॉप जे आहे ते काळा मारुतीजवळ असते. जर आपल्याला आता पुढे गणपती जर काही लोक बुक करायला येतात तर तुम्हाला बुक करायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, किंवा तुम्हाला डायरेक्ट गणपती ज्या दिवशी बसतात त्या दिवशी जर मूर्ती घ्यायची असेल तर त्या दिवसचा पण आपल्याला दादाचं शॉप असतं, ते आपलं काळ्या मारुतीजवळ असतं. तर काळ्या मारुतीजवळ एक्झॅक्ट कुठे दादा?
जुन्या शहरामध्ये काळामारुती मंदिर आहे, सुप्रसिद्ध मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. त्या मंदिरासमोरच एकदम मेन रोडवरच आमचं स्टॉल असते. आणि गणपती मेकिंगचं जे आमचं कार्य चालते ते डाबकी रोडवर आश्रयनगर म्हणून एक एरिया आहे, त्या एरियामध्ये आमचा कार्यक्रम चालतो गणपती बनवायचा.
आपण कधीपासून चालू करताय हे गणपती बनवण्याचं काम?
फेब्रुवारी महिन्यामध्ये मागी गणेश जयंती असते.
अच्छा, हां.
मागी गणेश जयंतीच्या दुसऱ्या दिवशी वसंत पंचमीपासून आम्ही विधिवत गणपतीची आणि मातीची पूजा करतो.
अच्छा.
4-5 लहान मुलांना जेवण घालतो. त्याच्यानंतर आम्ही देवाचं नामस्मरण करून या कार्याला सुरुवात करत असतो.
अरे वा. खरंच इथे आल्यावर जेव्हा मी मूर्त्या बघितल्या, आता तुम्हाला दाखवतोच मी त्या जे काही मागे दिसत आहेत तुम्हाला मूर्त्या सर्व, तर जवळून तुम्हाला दाखवतो. इतक्या सुंदर फिनिशिंग आहे मातीच्या मूर्तीला, एवढी सुंदर फिनिशिंग आणणं खरंच कमाल आहे. ते दादाच्या कलेला आपल्याला खरंच दाद द्यावी लागेल, कारण इतकी सुंदर कला कारण प्रत्येकाला जमत नाही. हे साहजिक गोष्ट नाही आहे की कोणीही येईल आणि बनवेल ती मूर्ती आणि तिला कलर करेल, कारण मूर्ती सहसा कोणी बनवून घेईल एखाद्या वेळेस हाताने, पण त्याला ती फिनिशिंग आणणं, तिला ते मातीच्या मूर्तीला ती फिनिशिंग आणणं ते जमत नाही. ही जी माती वगैरे आहे आपण ती कुठून आणता आणि ती कुठल्या प्रकारची माती आपण वापरता?
या मातीला शाडू माती म्हणतात. मूर्तिकारांची पहिली पसंत म्हणजे शाडूची माती.
शाडूची माती अशी आहे की तुम्हाला हवी तशी तुम्ही त्याला वळवू शकता, हवी तशी मूर्ती घडवू शकता. मूर्ती बनवण्यासाठी आणि फिनिशिंग करण्यासाठी सर्वोत्तम माती म्हणजे शाडूची माती आहे. ही माती आम्ही बॉम्बेवरून घेत असतो. क्वांटिटीमध्ये बॉम्बेवरून माती घेतल्यानंतर आम्हाला ती थोडं क्वांटिटीमुळे थोडी स्वस्त पडते, त्या कारणाने आम्ही बॉम्बेवरून घेतो. तशी ही माती आपलं हैदराबाद साईडला खाणीमध्ये वगैरे बनत असते, असं माझ्या कानावर आहे.
तर फक्त मातीच्याच आहेत की POPच्या पण आपल्याकडे आहेत?
नाही, आम्ही मातीच्याच मूर्तीचं काम करत असतो, कारण POPच्या मूर्त्या आम्हाला बनवायला पण आवडत नाही आणि बसवायला पण आवडत नाही. त्याचं विसर्जन होत नाही पूर्णपणे, हे त्यामागचं मूळ कारण आहे.
बरोबर. सहसा आपण मातीच्या मूर्त्या लोकांना वाटते की फिनिशिंग येत नाही म्हणून घरात बसवत नाही आणि POPच्या मूर्त्या आणतात, पण त्या वर्षानुवर्ष त्या विसर्जित होत नाही, त्या तशाच राहतात. त्यामुळे मातीची मूर्ती ही दादाची जी मातीची मूर्ती आहे, तर ही मातीची मूर्ती किती घंट्यामध्ये विसर्जित होते?
जास्तीत जास्त ही मूर्ती मातीची पाण्यामध्ये विसर्जित केल्यानंतर 1 ते 1.5 तासामध्ये पूर्ण विरघळून जाते.
अरे वा.
आपल्याकडल्या मूर्तीचं हे वैशिष्ट्य आहे, 1 ते 1.5 तासामध्ये मूर्ती पूर्ण विरघळून जाते आणि कुठलीही हानी न होता मूर्तीला, काही कुठलीही विटंबना किंवा खंडित न होता ही मूर्ती पूर्णपणे डिझॉल्व्ह होऊन जाते.
आतापर्यंत जी काही आपली जर्नी आहे, म्हणजे आतापर्यंत तुम्ही किती या आधीच्या वर्षापर्यंत किती तुमच्या मूर्त्या बनवल्या आणि त्या सेल झाल्या, आणि यानंतर तुम्ही आणखी किती बनवणार आहेत पुढे, आणि तुम्ही याच्यात कंटिन्यू करणार का?
यावर्षी कस्टमर्सचा प्रतिसाद एकदम उत्तम आहे. गेल्या वर्षीपेक्षा हे वर्ष खूप चांगले होते. आता पुढे पाहू काय आहे. तर प्रतिसाद पाहिल्यानंतर माझी तर हे काम थांबवायची इच्छा मुळीच नाही आहे.
अच्छा.
होईल तोपर्यंत आपण हे काम करू, कंटिन्यू करू.
नाही, नक्कीच, कारण हे जे काम आहे ना, हे काम सहसा घेत नाही कोणी, याला हात लावत नाही ह्या कामाला. आणि ह्या कामाला दादांनी गेल्या 7 वर्षापासून हे काम करत आहेत आणि या 7 वर्षात त्यांच्या जे काही मूर्त्या आहेत ते इतक्या ऑर्डर, आता ह्या मागे ज्या मूर्त्या दिसत आहेत, ह्या जेवढ्या मूर्त्याला लेबल लागलेले आहेत, ह्या सगळ्या ऑर्डर आहेत, ह्या बुक झालेल्या आहेत पहिलेच. तर ह्या मूर्त्या बुक झालेल्या आहेत आणि आता काही ज्या काही मूर्त्या आहेत दादाकडे, ज्या तो दादा शॉपला ठेवणार आहे, त्या बाकी आहेत. तर त्या तुम्हाला जर विकत घ्यायच्या असेल तर तुम्ही नक्की दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यासाठी मी तुम्हाला नंबर देतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला नंबर मिळून जाईल. तर तुम्ही दादाला फोन करून किंवा इथे येऊन बुक करू शकता, किंवा आपण शॉपवर ज्या दिवशी आपले गणपती बसतात 27 तारखेला, त्या दिवशी सुद्धा आपण डायरेक्ट जाऊन मातीच्या मूर्त्या विकत घेऊ शकता. आणि माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी मातीच्या मूर्तीच घरी बसवा. मी सुद्धा मातीची मूर्तीच बसवतो. तर मला आता पुढच्या वर्षी असं झालंय की दादाला पुढच्या वर्षी आपण ऑर्डर द्यायची असं माझ्या मनात आलेलं आहे, कारण आतापर्यंत मला माहीत नव्हतं, दादाचा कॉन्टॅक्ट नव्हता आपल्याशी. तर नक्कीच पुढच्या वर्षी आपण दादाला आपल्या मूर्तीचा ऑर्डर जी आहे ती देऊ. आणि यावर्षी तर तुम्ही बघतच आहात, आता आपण आणखी दादाची जे काही वर्किंग जी प्रोसेस आहे ती आपण थोडीशी बघूया आणि मग नंतर आणखी दादाशी थोडी चर्चा करूया.
मंडळी, प्रत्येकालाच वाटतं की आपल्या घरी एकदम सुंदर बाप्पाची मूर्ती आणि एकदम देखणे बाप्पा घरी यावे आणि असेच देखणे बाप्पा आणि असे देखणे मूर्ती आपल्याला लवकर सहजासहजी मातीच्या फिनिशिंगमध्ये मिळत नाही. म्हणजे मातीच्या ज्या मूर्ती आहेत त्याच्यावर इतकी सुंदर फिनिशिंग येत नाही असं सर्वांचं म्हणणं असतं.
पण दादाची कलाकृती बघता मला इतका आनंद झाला की यार मातीच्या मूर्त्या आणि इतक्या सुंदर आणि इतक्या अट्रॅक्टिव्ह आहेत ह्या मूर्त्या. तुम्हाला आता दाखवतो. ही तर दादाची जी काही कला आहे ती मी थोडी बघत होतो की कलरिंग वगैरे किंवा जे काही मूर्तीची जी फिनिशिंग आहे ती कशी दिली जाते. आणि मलाही यात खूप इंटरेस्ट येत होता. असं वाटत होतं की आपणही ह्या गोष्टी थोड्याफार शिकाव्या आणि होईल तितकी बाप्पाची मूर्ती बनवण्यास दादालाही मदत करावी आणि आपणही ह्या गोष्टी शिकून स्वतःही यामध्ये काहीतरी इंटरेस्ट घ्यावा आणि ह्या गोष्टी थोड्या कराव्यात, कारण ह्या गोष्टी सहजासहजी खरंच जमणं मुश्किल आहेत. तर इथे छोट्यात छोटी गोष्ट असो त्याच्यावर सुद्धा फोकस करावं लागतं, कारण जेव्हा कोणीही मूर्ती घ्यायला येतं तर तेव्हा तो बघतो सर्वात पहिले बाप्पाचा फेस, आणि फेसवर काय असतं की सर्वात पहिले आपण बघतो डोळे. बाप्पाचे डोळे बघितल्यावर ते डोळे अट्रॅक्टिव्ह असलेच पाहिजे, कारण ते डोळे पाहिल्यावरच तो व्यक्ती म्हणतो की नाही हीच मूर्ती पाहिजे. मूर्ती पसंत करण्याचा एक वे आहे भाविकांचा, तो सगळ्या डोळ्यांवरच डिपेंड असतो. तर बाप्पाचे डोळे इतके सुंदर आहेत ना इथल्या मूर्तींचे, तर दादांनी खरंच कमाल आहे. आणि एकेका मूर्तीला इतका वेळ द्यावा लागतो, तुम्हाला सांगतो हे डोळे बनवणं ही सोपी गोष्ट नाही आहे. तर ह्या मूर्तीचे आता डोळे बनवते ते दादा, तर बाप्पाचे जे काही डोळे बनवताना पहिले ते व्हाईट कलर केला, तो सुकू दिला, मग त्याच्यानंतर आणखी त्याच्यावर दुसरा कलर, तर असे सगळं म्हणजे त्याला फिनिशिंग देणं ह्या सगळ्या गोष्टी खूप बारीक आहे. आणि ह्या बारीक बारीक गोष्टीला टाईम देऊन ही मूर्ती, एका मूर्तीला इतका वेळ लागतो, तर यांनी एवढ्या मोठ्या मूर्त्या बनवल्या, तुम्ही विचार करा ह्या मूर्त्या बनवायला किती वेळ लागत असेल. तर खरंच म्हणजे ह्या गोष्टी बघत असताना मलाही थोडंसं हे झालं की यार आपण इतकं त्या बाप्पाला इझिली आपण म्हणतो लोकांना की नाही याची प्राईस कमी करा किंवा हे इतक्या ह्याच्यात करा, नाही एवढं काय लागतं ह्या मूर्तीला बनवायला, छोटीच तर मूर्ती आहे, असं आपण सहजी म्हणून जातो. पण ती छोट्या मूर्ती असो की मोठी, त्या मूर्तीला बनवायला जी मेहनत आहे ती तेवढीच घ्यावी लागते, जी मोठ्या मूर्तीला घ्यावी लागते तेवढीच छोट्या मूर्तीला घ्यावी लागते. एक टाईमला छोट्या मोठ्या मूर्तीचे काही डोळे वगैरे आहेत ते आपण लगेच बनवून घेऊ, पण छोट्या मूर्तीचे डोळे बनवणं कठीण आहे, कारण ते आता दिसतंय आपल्याला की कसं बनवावं लागत असेल. ते छोटे छोटे ब्रश, त्यानंतर ते ॲक्युरेसी, ते ब्रश आपण कलर करताना आपण नॉर्मल जरी पेंटिंग करायला गेलो तर आपला ब्रश इकडे सरकतो साईडला, पण तो जर साईडला सरकला तर बाप्पाचा फेस जो काही आहे तो थोडा खराब होण्याचा चान्सेस असतो. तर इकडे तिकडे थोडासाही डाग न लागता इतके सुंदर बाप्पाच्या मूर्ती जे काही कलरिंग आहे इथे केली जाते दादाकडे. आणि एकही मूर्ती मी पाहिली की जिची थोडंसंसुद्धा इकडचा डोळा किंवा इकडचा हात किंवा पाय थोडाही इकडचा तिकडे झालेला नाही आहे, कलरिंग असो की बाप्पाची मूर्तीची फिनिशिंग असो.
तर दादा, आपण हे जे कलर वापरतो तर याच्यापासून काही पर्यावरणाला हानी तर नाही ना?
नाही, आपण जर मातीची मूर्ती बनवतो आहोत तर त्याचा अर्थ हाच आहे की बनवायचा आहे तर पूर्णपणे पर्यावरणपूरक बनवायचा आहे.
हां. बरोबर.
त्यामध्ये असा कुठलाच कलर नाही आहे की ज्यापासून पर्यावरणाला किंवा पाण्यातल्या जीवांना धोका असेल म्हणून.
अच्छा.
आम्ही ती काळजी घेत असतो. प्रत्येक कलर जो आहे आपला तो वॉटर बेस्ड कलर आहे.
अच्छा.
त्याच्यापासून कुठलीही हानी वगैरे होत नाही, पर्यावरणाला सुद्धा नाही आणि पाण्यातले जे जीवजंतू असतात त्यांना सुद्धा कुठलीही हानी नाही आहे.
तेच म्हटलं, कारण आता आपण एवढी मूर्ती म्हणतो मातीची आहे, तर त्यात कलर सुद्धा कोणी कोणी जे काही आपले ऑइल पेंट सारखे कलर वापरतात, तर त्याच्यामुळे सुद्धा मग पर्यावरणाला किंवा जेव्हा जे काही आहे आपण पाण्यात विसर्जित करतो तर त्यांना हानी होण्याचे चान्सेस असतातच. तर याच्यापेक्षा आणखी नवीन जे आपले गणपती बाप्पा आजकाल बघायला मिळतात नवीन नवीन रूपात, तर अशी काही तुमची कन्सेप्ट आहे का की तुम्ही काही आणखी नवीन रूपात बाप्पांना बसवण्याची इच्छित आहात का?
हो, माझा एक विचार आहे की पुढील वर्षापासून पेपर पल्पचे गणपती किंवा गोमेय गणपती.
तर गोमय गणपती म्हणजे काय?
गोमेय गणपती म्हणजे गणपतीची मूर्ती जी बनवतो आपण त्यामध्ये काही प्रमाणात गाईचं शेण वापरलं जात आहे.
अच्छा.
त्यामुळे त्याचं महत्त्व वेगळं असतंय.
ओके.
मान्यता अशी आहे शास्त्रानुसार की गाईच्या शेणापासून बनलेली मूर्ती जो यजमान स्थापन करतो त्या मूर्तीचा त्याला पुण्य डबलचं मिळते.
हं, हं.
म्हणजे त्याचं जे पुण्य आहे ते ही मूर्ती तर आहेच मातीची असल्यामुळे मातीच्या मूर्तीचाच मान असतो असं म्हणतात.
अच्छा. हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
पण गोमीय मूर्ती पसंत आहे आणि काही लोकांची डिमांडसुद्धा आहे.
अच्छा.
सोबतच आपण पेपर पल्पचा, पेपर मॅशेचा गणपतीसुद्धा बनवायचा विचार करतो आहे.
अच्छा. मग त्याला सुद्धा फिनिशिंग वगैरे याप्रमाणेच मिळेल का?
तर त्याला फिनिशिंगमध्ये थोडाफार फरक पडू शकतो.
अच्छा.
आता त्यावर आपण अजून प्रयत्न हाच करू की मॅक्झिमम चांगल्यात चांगली फिनिशिंग आली पाहिजे, ज्यामुळे कस्टमरसुद्धा सॅटिस्फाईड झाले पाहिजे.
अच्छा. अच्छा. तुमचे जे सबस्क्रायबर आहेत तर त्यांना या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी जर बुक करायची असेल तर मग त्याच्यासाठी काही कधीपासून चालू होते आपली बुकिंग मग?
फेब्रुवारी महिन्यामध्ये वसंत पंचमी म्हणून एक शुभ मुहूर्त राहते.
अच्छा.
तेव्हापासून आपण मूर्त्या बुकिंगचं काम घेत असतो.
अच्छा.
तेव्हापासून तर गणपती बाप्पा स्थापना होईपर्यंत मूर्त्या बुकिंग सुरू राहते. पण हाती मूर्त्या जे राहतात, जे पूर्णपणे हाताने बनवावं लागतात, त्या मूर्तींचं बुकिंग जूनमध्ये क्लोज होऊन जातं.
हं, हं. अच्छा.
फेब्रुवारी ते जूनपर्यंत आम्ही हाती गणपती बनवायचं काम घेत असतो.
अच्छा.
जूननंतर ते काम बंद होऊन जातं. म्हणजे आम्ही कुठलीच ऑर्डर घेऊ शकत नाही हाती गणपती असला तर, पूर्णपणे हातानं बनवावा लागतो म्हणून.
अच्छा.
त्याच्यानंतर मग आम्ही जे आमचे रेग्युलर गणपती आहेत त्याचं काम सुरू करत असतो.
मग आम्ही जी मूर्तीचा फोटो दिला तर तशी आम्हाला मिळेल का बनवून? म्हणजे आम्हाला जसा बाप्पा हवा आहे तसा?
हो. हो, हो. प्रयत्न आपण तोच करतो की जास्तीत जास्त तुम्ही जसा म्हणाल तसा गणपती बनवून आम्ही देऊ शकलो पाहिजे. कारण कसं आहे, देवाने सुद्धा माणसाला बनवलं तर त्याचे पाचही बोटं सारखे बनवलेले नाही आहेत.
<chuckles> बरोबर आहे.
तर तुम्ही हुबेहूब तसे म्हणसाल तर तसे कोणीच नाही बनवू शकत.
हं. नाही, बरोबर आहे.
देवसुद्धा आपली कॉपी दुसरीकडे बनवत नाही.
बरोबर आहे.
तुमच्यासारखा व्यक्ती दुसरा आहे का जगामध्ये दाखवा मला.
<chuckles> बरोबर आहे दादा ते.
माझ्यासारखा पण नाही आहे. जे काम देव नाही करू शकला ते काम आपण सुद्धा नाही करू शकत.
तर आपण ज्या मूर्त्या आहेत पेंडॉल वगैरेसाठी बनवता की मग फक्त घरगुती मूर्त्या बनवता?
नाही, सध्या आमच्या मोठ्या मंडळाच्या मूर्त्या किंवा 2-2.5 फुटाच्या वरच्या मूर्त्या बनवायचं सध्या आम्ही सुरू केलेलं नाही आहे.
अच्छा.
जागेचा अभाव आहे त्यामुळे. आणि प्रतिसाद पण कस्टमरचा इतका झालेला म्हणजे मिळालेला नाही आहे. या गोष्टीसाठी मंडळांचा प्रतिसाद जास्त नाही आहे.
अच्छा.
मातीची मूर्ती असल्यामुळे थोडे वेटेड राहते, त्या कारणानं सुद्धा होऊ शकते. किंवा आपली जो प्रचार आहे या कामाचा, आपण एवढं या प्रकारे करतो आणि इतक्या प्रमाणात करतो, हा प्रचार पूर्णपणे झालेला नसेल असं मला वाटते. पुढे जर भगवंताची, गणपती बाप्पाची इच्छा असली तर जरूर आपण मोठ्या मूर्त्या पण मातीच्या बनवायचा प्रयत्न करू.
नक्कीच. तरी आपली सुरुवात जी हाईट आहे गणपती बाप्पांची ती किती हाईटपासून असते?
7 इंचापासून तर 1.5 फुटापर्यंत आतापर्यंत आपले बनवत आलेलो आहोत.
अच्छा.
आता इच्छा आहे पुढील वर्षापासून 1.5 फुटाच्या वर 2-3 फुटापर्यंत, 4 फुटापर्यंत बनवायचा एक विचार आहे.
तर नक्कीच तुम्हाला जर गणपती बाप्पा इको फ्रेंडली गणपती बाप्पा जर बसवायचे असेल घरी तर नक्की दादाचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे मी, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. यावर्षी नसेल तर पुढच्या वर्षी तुमच्यासाठी मूर्ती नक्कीच मिळेल. तुम्ही ऑर्डर करू शकता, आधीच बुक करू शकता.
अगर
हमेशा आपके पास ही ले जाता हूँ।
आपके पास से तो बहुत सालों से ले जा रहे हैं हम काला मारुति से.
लास्ट ईयर रह गया था मेरा जाना।
दूसरा भैया थे क्या कुछ पूरा
हाँ,
नहीं, यही थे, लास्ट ईयर रह गया था, मैं लेट आया था।
यही थे क्या?
हम लोग मूर्ति मिट्टी की ही बनाते हैं. पीओपी का मूर्ति बनाने के लिए मैं खुद अपोज करता हूँ, मुझे खुद को पसंद नहीं है. अगर ऐसा समय आ भी जाए कि पीओपी की मूर्ति बनाना पड़े तो मैं काम बंद कर दूंगा, पीओपी की मूर्ति कभी नहीं बनाऊंगा.
नहीं, बट आपके इसमें वो मिट्टी में फिनिशिंग आती है, मतलब वो मूर्ति कोई भी देखो ना, सब वो सब अट्रैक्टिव लगती है, उतनी वो अच्छी दिखती है वो।
ऐसा लगता नहीं कि माटी की है, पीओपी टाइप के ऐसे ऐसे.
हम लोग उतनी मेहनत करते हैं उतनी फिनिशिंग लाने के लिए, इसी की वजह से आप
इसलिए तो फोन करके मैंने बोला स्पेसिफिकली आपके पास ही।
देखो सबसे छोटी मूर्ति कौन की है? मस्त है.
पारंपरिक गणेश है, छोटा लंबोदर बोलते हैं हम इनको.
अच्छा.
जेव्हा आपण शूट करत होतो तेव्हाच एक कस्टमर आले आणि त्यांनी एक गणपती बाप्पा बुक केला. तर आता तुम्ही त्यांचा संवाद जो आहे तो बघितलाच. म्हणजे कस्टमर स्वतः सांगतात की मागच्या वर्षीसुद्धा आम्ही तुमच्याकडून गणपती नेला आणि इतकं आवडलेलं आहे आम्हाला मूर्तीची फिनिशिंग, त्यामुळे आम्ही आतासुद्धा आलेलो आहे तुमच्याकडे. तर अशी इतकी सुंदर यांची मूर्तीची फिनिशिंग आणि मूर्तींचं जे काही इको फ्रेंडली बाप्पा जे म्हणतो आपण ते यांचे आहेत आणि आपण खरंच इको फ्रेंडली बाप्पाच घरी बसवायला पाहिजेत. तर माझी पण इच्छा आहे की यावर्षी गणपती बाप्पा इथून घ्यावा, बट ऑलरेडी आपण बुक केला असल्यामुळे यावर्षी माझ्याकडून पॉसिबल होणार नाही आहे. तर पुढच्या वर्षी आपण नक्की दादाला देऊ आणि तुम्हीही तुमची ऑर्डर आतासुद्धा घेऊ शकता. म्हणजे त्यांचं जे शॉप आहे ते येत्या 24 तारखेपासून म्हणजेच रविवारपासून काळा मारुतीजवळ लागणार आहे. तर नक्की तिथे जाऊन तुम्ही बुक करू शकता किंवा आता सध्या आश्रयनगरमध्ये त्यांचा वर्कशॉप आहे, इथेही तुम्ही येऊन तुमचा गणपती बाप्पा आताच बुक करू शकता, कारण सिलेक्टेड मूर्ती बाकी आहेत आणि लवकरच त्या चालल्या जातील सर्व, कारण मातीच्या मूर्त्या आहेत आणि आजकाल सर्वांना मातीची मूर्ती हवी आहे. तर लवकरात लवकर सर्व बुक करत आहे, त्यांच्या सध्याही बुकिंग चालू आहे. तर तुम्हीही या आणि लवकरात लवकर बुक करून घ्या. सो कसा वाटला आजचा हा आपला इको फ्रेंडली गणपतीचा ब्लॉग नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हाला कुठली मूर्ती सर्वात जास्त आवडली तेही मला कमेंट्समध्ये सांगा. तर भेटूया यापुढील नवीन ब्लॉगमध्ये आणि गणपतीचे काही ब्लॉग आपले येणार आहेत पुढे, गणपती दर्शनचे तर आहेतच आपले, त्या व्यतिरिक्त इतरही आपण ब्लॉग करू गणपती बाप्पांबद्दलचे. तर तुमच्याकडे काही कन्सेप्ट असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला काय वाटते की मी कुठले ब्लॉग आणखी बनवायला हवे, तर तुम्ही ते मला कमेंट्समध्ये सांगू शकता. तुमच्या पेंडॉलला बोलवायचं असेल तर तुम्हाला माहीतच आहे आपल्याला काय करायचं आहे. खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या पेंडॉलचं नाव व ॲड्रेस टाकायचा आहे. मी नक्की व्हिजिट करेल आणि प्रयत्न करेल तुमच्या गणपती बाप्पाच्या पेंडॉलपर्यंत येऊन दर्शन घेण्याचा आणि आपल्या व्लॉगमध्ये बाप्पाला घेण्याचा. तर इथे सुंदर सुंदर मूर्त्या होत्या यार, बघतच राहावं वाटत होत्या. तर करूया आता फायनली, आपल्याला लेट होतं आहे, व्लॉग एंड करायचा आहे. तर नक्की सबस्क्राईब करा नवीन असाल तर आणि चॅनलला सर्वात जास्त शेअर करा आपल्या सर्व मित्रांमध्ये आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन जे व्लॉग येतील त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हालाच मिळेल. चला मग गाईज, भेटूया पुढील व्लॉगमध्ये. Bye, take care. Ganpati Bappa Morya.